राम वराडा ते आले.
नाथ महाराज जाता जाता म्हणतात, ज्यांच्या वागणुकीनं काळ सुद्धा काय करत होता, काळ गुलाम सलाम तुकया घरी नांदतो, काय सलाम करतो महाराज. एवढा उच्च प्रतीचा माणूस असेल ना, काळ त्याच्यामध्ये काहीच करू शकत नाही. म्हणून असे एकंदरीत काळावर अधिकार प्राप्त करणारे होते ते. म्हणून ते सुद्धा निघाले. म्हटले रामचंद्र प्रभूंच्या वडिलांनी आम्हाला सांगितलंय वराडामध्ये निघालं पाहिजे, म्हणून काळावर सत्ता असणारे आजही आहेत, नाही असं नाही, आम्हाला तुम्हाला दिसत नाही, दररोज जी सेवा करतात ना, काळावर सत्ता आहे त्यांची माय. जे नित्य सेवा करतात नाही तर कळगावकर महाराज ते मोठे अधिकारी आहेत. माऊली महाराज आता मोठे अधिकारी तिथले. तुम्ही आता ज्यांचं सगळ्यांचाच परिचय नाही, जे जे करतील सेवा देवबाप्पा बरं का, सेवा परमो धर्म. कोणता धर्म म्हटले? हा मोठा धर्म आहे ते. साधी साधी माणसं असतात. आमच्याकडं अंधा आहे व्यक्ती एक देवाची पूजा करते, धडक्याला सुद्धा येत नाही, आंधळा बाबू म्हणतात, आमचे गुरुच आहे समजा. कमाल आहे की नाही? ती मोठी माणसं आहेत. म्हणून आजही अशी माणसं ज्येष्ठ आहेत, त्यांचा सत्कार केला, निघाले ते बी.
ऐसे दोहे भागे ऋषीश्वर, मध्ये राजा सहित कुमर, पृष्ठगाभी सैन्य संभार, आले सत्वर मिथिलेशी.
आले सत्वर मिथिलेसे. कसं बसविले म्हणले त्या रथावर? हा, दोन्हीकडे दोन ऋषी आहेत ज्येष्ठ ज्येष्ठ, मध्यभागी एकंदरीत राजा दशरथ आहे. हा, दोन मुलं बसवलेत, पृष्ठभागी सैना संभार, पाठीमागे सैना संभार आहे. सगळी व्यवस्था कशी आहे पहा. ऋषीला अगोदर मान दिलाय आणि ऋषीला दिल्याच्या नंतर राजा आहे. म्हटले तुम्ही हा मध्ये रामाचे तुम्ही कोण आहेत आता? वरबाप आहेत ना. हा, तिथं बसवलंय सैना पाठीमाग आहे. आनंदामध्ये सगळे निघाले. कसे कसे निघाले ऐकूया.
नाम कीर्ती विरक्ती भक्ती तीन पेनावस्ती, चौथेपणे रघुपती निजात्म प्रीती भेटली.
निजात्म प्रीती भेटवे. चार पेने आहेत म्हणजे चार ठिकाण आहेत. पेन म्हणजे ठिकाण होय. त्या ठिकाणाला जाण्यासाठी नाथ महाराजांनी सांगितले पहिलं नाम आहे. नामस्मरणानं कुठं जाते? त्या पहिल्या पेण्यामध्ये जाते, ठिकाणाला जाते. त्याच्यानंतर वैराग्य लागतंय.
दुसरं पेन काय? हा, वैराग्य आपोआप येत नाही. वैराग्याच्या गोष्टी ऐकिल्या त्या कानी, आता ऐसे कोणी होणे नाही. मारुतराव महाराज सारखं होणं नाही संसारात असून म्हणतोय मी, बरं का. मोतीराम महाराजासारखं होणार नाही. जे जे संत झाले ना त्यांच्यासारखे आत्ता संत होणार कमी आहेत महाराज, नाही असं नाही. म्हणून नामस्मरण पहिलं पेन आहे. तुम्हाला या जीवनातनं रामापर्यंत जायचंय ना, रामापर्यंत जाण्यासाठी चौथं पेन सांगितलंय. चौथं ठिकाण राम पेन आहे. म्हणून शांती असावी लागेल, वैराग्य असावं लागेल, नामस्मरण असावं लागेल, आणि ह्यानं त्या पेनापर्यंत आपल्याला जाता येतं. हे सत्कारणी लावायचं ना जीव सदोदित नामस्मरणामध्ये राहावं लागेल. इळभर करी धंदा, घडीवर स्मरे गोविंदा.
सारे दिन करा संसाराचा हित,
हा, सारे दिन करा संसाराचा हेत,
परी भजनी प्रीत असू द्या.
हा परिभजनी हा चित्त किंवा हित असू द्यावे. तुमचं करा ना संसार त्यागा असं म्हटलंच नाही संतांनी. सुखे करावा संसार, नसंडावे घरदार. किती सुंदर लिहिलंय सदोदित. आता तुम्ही वाचता गाथा, हे ग्रंथ वाचले कळतंय, इतका वेळ लावायचा नाही, बोला.
अहं सोहं कोहं गती त्याची तीही पेना तीन वस्ती.
बघा.
तेथवरी ज्याची स्थिती त्यासी राम निश्चिंती भेटेल.
हा, म्हणून राम भेटण्याचं ठिकाण सांगितलं. राम भेटायचा ना अहमपणा काढावा लागतोय, मीपणा काढावा लागतोय. मीपणा गेला की राम भेटतय. अहमपणा कोहमपणा, मी पणा काढला, मी कोण आहे कळाल्याच्या नंतर सोहम, मीच ब्रह्म आहे. सोहमपणा म्हणजे मी ब्रह्म आहे, ही प्रचिती आल्याच्या नंतर मग राम भेटतोय बरं का. सोपं आहे ना हो, काढा ना, पण तेच येत नाही आपल्याकडे काढणं. अहंकार जाते का? <laughs> आणि अहंकार जाण्यासाठीच हे सगळं आहे. कळगावकर महाराज, सूर्यवंशी महाराज, बरं का. आणि अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. अहंकार सोडा बी असं नाही, याचा धरीन अभिमान, ह्याचा धरा ना अहंकार. हा, करीला आपुले जतन, चांगलं करा ना, पण मलाच लय येतंय म्हणत जाऊ नका, बरं का. मी अमुक करतोय म्हणत जाऊ नका, मी त्याच्यातला पाईक आहे. मारुतरायाने एवढं काम केलं, होय माऊली महाराज, एवढं काम करून सुद्धा ते म्हटले नाहीत मी, हा मीच का म्हटलं असतं तर ईच का झाला असतं. हा कोणतंही काम मारुतराय लंकेहून जाता का? ठीक आहे, कोणीच जायना गेलं ना. अनेकांना विचारलं होता, तेवढा वेळ नाही आपल्याकडं. पण त्यांनी काय केलं? सेवा केली महाराज. जनाबाईनं सेवा केली, सगळ्या संतांनी सेवा केली हो. म्हणून सेवा करा, सेवे लागी सेवक झालो, तुमच्या आलो दर्शना. म्हणून सेवा करा, मेवा भेटते. ऐका,
दृश्य दृष्टा दर्शन स्थिती याती पेना तीन वस्ती तिने क्रमोनिया चौथी राम निश्चिती भेटेल.
हो. नाथ महाराजांनी सोपं करून सांगितलंय. होय, त्रिपुटी सांगितली. दृश्य द्रष्टा दर्शन स्थिती, जे पाहायचंय दृश्य हा ते स्वजवळ पहा, आणि पाहिल्याच्या नंतर त्याचं दर्शन झालं ना त्याच्यात देवच वाटावा. हा दृश्य द्रष्टा आणि दर्शन ही त्रिपुटी सांगितली. आणि एकदा पाहिल्याच्या नंतर परत माघारी हा हा कशाला यायचंय?
येत नाही.
एकदा गेलं ना, मोतीराम महाराज एकदा गेले पंढरपूरला, तिथंच दृष्टांतच झाला. तुम्ही इथं थांबू नका, तुम्ही तुमच्याच भागामध्ये सत्कार्य करा. आणि त्या दृष्टांतानं एवढं मोठं कार्य केलं या भागामध्ये, बरं का. म्हणून आता मात्र त्यांची स्वरूप स्थिती अशी असली पाहिजे. ज्या भक्ताला रामापर्यंत जायचंय ना त्याची त्रिपुटी अशी झाली की रामापर्यंत जाता येते, सोपं आहे.
विदेह नगरी विदेह गती राम राहिला से सहज स्थिती तेथवरी ज्याची वस्ती राम निश्चिंती भेटेल.
राम निश्चिती भेटेल. कोणत्या नगरामध्ये चाललो आपण? विदेह नगरी. जे देहावरच नाही जनक, देहावर होते का? हा. आणि ज्या देहावर नसतात ना त्यांनाच विदेह स्थिती प्राप्त होते. कुणाला होते? नाही तर हे सगळं संसारातून जाणं योग्य आहे? सुटतंय का महाराज? सुटत नाही. हा सोपं नाही, हे अवघड आहे. म्हणून त्या विदेह नगरी मध्ये जाण्यासाठी राम तिथं थांबलेत का? विदेह नगरीचा राजा जनक आहे, तो देहावर नाही, आणि देहावर नसलेल्या ठिकाणी देव असतो. हा अभिलाषा असेल तिथं थांबत नाही देव. इथं दररोज मारुतरा येतात, कथा जिथं असते ना दररोज मारुतरा इथं येतात, सरस्वती माता इथं येते, महादेव इथं येतात, पांडुरंग परमात्मा इथं येतो. कथेच्या स्थळी येतात की नाही?
प्रसाद खाल्ला सकाळी.
हा, आज मोठा प्रसाद झाला, तुम्हाला माहित आहे. आणि तो प्रसाद सगळ्यांना प्राप्त झाला.
नाही, वानर आलता मी त्याला.
आले होते का नाही सकाळी सकाळी माऊलीनं त्यांना मोठी पोळी दिली. इथं आलं होतं वानर, प्रत्यक्ष भेट देऊन गेले ना मारुतीराय. हा, आणि हे चिन्हावून आपण मानतो की नाही, म्हणून तुमचं भाग्य आहे गो महाराज, इतकं चांगलं सुंदर मंदिर आहे, सुंदर एकंदरीत तुम्ही इतके येतात, आमच्याकडे येत नाहीत एवढे जास्त. दररोज आम्ही जातो, इथं नसलो तरी जातो, एकही दिवस आम्ही चुकू देत नाहीत, पण माणसं इतके येत नाहीत.
बरोबर.
मारुतराय म्हणायचं, त्यांना सांगायचं दोन चार जरी झाली तरी, म्हणून खंड पडू द्यायचा नाही. हे आम्हाला मोतीराम महाराजांनी मारुतराव महाराजांनी वसा दिलाय, त्याच्यात खंड पडू देणं आमचं काम नाही बरं का. तुम्ही जसे खंड पडू देत नाही, हे चालवलेली सेवा बरी. काय केलं पुढं ऐका.
विदेह श्रीराम भेटेल सत्वर,
वा,
साधन चतुष्टय शृंगार, चारी पुरुषार्थ अलंकार, निधडे विरलेले.
निधडे वीर लिहिले. म्हणून विदेहनगरीमध्ये रामचंद्र प्रभूंची भेट होते, पण देहावर नसावं लागतं, विदेह स्थिती प्राप्त व्हावी लागते, भजनामध्ये एवढं तल्लीन व्हावं लागतं. स्वतःचा मुलगा पायाखाली आला का याचं भान नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला. गोरा कुंभारांची अवस्था अशी झाली महाराज, विदेश की. आणि एवढं झाल्याच्या नंतर मग होय चार पुरुषार्थ येतात, धर्म अर्थ काम मोक्ष. हा, या काय की येत नाही महाराज. मग धर्मा न वागल्याच्या नंतर, काम आपल्याच पत्नी शिरत राहिल्याच्या नंतर, हे पुरुषार्थ सांगितले. हा, सोयीनं आपल्याच कष्टातून अर्थ म्हणजे पैसा प्राप्त केल्याच्या नंतर हे तीन पुरुषार्थ एकानं निश्चित केले या पद्धतीनं बरं का, त्याला मोक्ष प्राप्त होते. चौथा पुरुषार्थ आपोआप करते. मग धर्मार्थ काम मोक्ष, तिथं पाया लागत होते महाराज, का त्यांची अवस्था तशी होती. ऐका,
या परे पेनो पेनी सत्वर, टाकिले विदेहाचे नगर, अतिसत्वर मनोहर, नगरी सुंदर शोभत,
आले ना, तिथं आले. या परी पेनोपेने नाही, ठिकाणा ठिकाणावर सुंदर व्यवस्था होती. जनकाची नगरी आहे तिथं सगळे अध्यात्म होतं, नामसंकीर्तन होतं. वृक्षवल्ली एकंदरीत आमा सोयरे, पक्षी ही सुस्वरे आळविते, ठिकाणा ठिकाणावर हेच होतं महाराज. राजाच तसा होता ना, यथा राजा तथा प्रजा. राजा चांगला असल्यामुळं प्रजा चांगलीच राहणार ना. म्हणून या ठिकाणी वास्तव्य कुणी केलंय? रामाने केलं. राम राहत होते का मग? हा, राहत नाहीत. हा, तिथं सगळं वराड आलं, दशरथ आले, दोन मुलं आले, राज पत्नी आल्या, गजरामध्ये पताकामध्ये सगळेजण आले. काय काय पाहू लागले ऐकूया.
मुळीचे पदे वस्ते चारी, करुणी पावले विदे पुरी.
वा
तेची म्या वर्णिले ग्रंथाधारी,
वा.
श्रोती कुसरी न करावे.
श्रोती कुसरी न करावे. श्रोते हो, हो का, नाथ महाराजांची वय आहे, नाथ सगळ्याच आहेत, पण तुम्ही काहीतरी दुसरं म्हणताल वा. हा, हे पेने कुठं असतात का, अमुक असतात का? अरे बाबा, चार पेन सांगितले तुम्हाला. हा, आणि चार पेन्यामधनं त्या मुक्तीपर्यंत जायचं असेल, रामापर्यंत जायचं असेल, सलोकता, समीपता, सलोखता ह्या ज्या आहेत ना, सायुज्यता, याच्यापर्यंत जायचं असेल तर त्या त्या पेन्यानं जावं लागतंय, त्या त्या ठिकाणानं जावं लागतंय, त्या त्या विचारानं जावं लागतंय. एकाएकी राम भेटेल का? नाही भेटणार. म्हणून श्रोतीन म्हणावी कुसरी. हे काय लावलं वा दुसरंच नाथ महाराज तुम्ही असं म्हणतात. तर नोहे पदरची वाणी, माझ्या पदरचं सांगा ना म्हणले, हे हे जिथं घडलं ना ते ते मी सांगायलो, ऐका.
दशरथा जनकाशी भेटी, जानकी कन्या ज्याची गोमटी, दोघांचे भेटीची गोड गोष्टी, सुख संतुष्टी आल्हाद.
होय, युवा युवायाची भेट होणार आहे आता. दशरथा जनकाची भेटी कशी आहे ती? यान बसान तंबाखू खा अशी नाही. <laughs> सुख संतुष्टी बाता ज्या आहेत ना सुखाच्याच आहेत, आनंदाच्या आहेत. आणि म्हणून दोघांची भेटी झाली, सुख वाटलं, जनकालाही सुख झालं, दशरथांनाही सुख झालं. आणि कशा कशा गोष्टी होणार आहेत नाथ महाराज म्हणतात, पुढल्या अध्यायामध्ये ती सगळ्या गोष्टी होणार आहेत. या अध्यायामध्ये इथपर्यंत कथा आली, काय निरोप देतात नाथ महाराज ऐकूया.
रामायणाचे निजसार, ते सीता स्वयंवर प्रकृती पुरुषा एकाकार होती साचार सुलग्नी.
सुलग्न आहे म्हटले, सुलग्न होय, एकात्मता होणार आहे. प्रकृती पुरुषा, प्रकृती म्हणजे रामचंद्र प्रभू, पुरुष म्हणजे रामचंद्र प्रभू आणि प्रकृती म्हणजे सीता आहे. म्हणून ह्यांचं सुलग्न होणार आहे, ऐक्य होणार आहे आणि हे दुसऱ्या अध्यायामध्ये होणार आहे. पण म्हटले रामायण फार गोड आहे आणि गोड असल्यामुळं, रसाळ असल्यामुळं त्या सार आहे म्हणले. निज सार हे अध्याय म्हणजे संपूर्ण भावार्थ रामायणाचं काय सार आहे. महाराज जसे म्हणले ना, सार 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 विठोबा नाम तुझे सार, है का नाही? हे देवाचं नामस्मरण म्हणजे सार आहे. आसार समजा शेंगदाणा आहे, सार काय मधला एकंदरीत जो शेंगदाणा आहे तो सार आहे. आसार ते टरफल आहे. टरफल कशाला घ्यायचं आहे आपल्याला? सार घ्यायचं. तसं सार आहे बरं का या रामायणामध्ये हे स्वयंवर प्रकरण. आणि तुम्ही भाग्यशाली आहेत माय, आज उपस्थित आहात, सारालाच उपस्थित आहेत ना, मेन नुक्तीलाच उपस्थित झाल्याच्या नंतर का. म्हणून हा घास अमृताचा तुम्ही सेवन केला. कायनाथ महाराजांचा परिहार आहे, ऐकाय
जयाचे नि पावन पृथ्वी नवखंड, जयाचे नि पावन पिंड ब्रह्मांड, त्याचे या लग्नाचे पैकोड कथा ते गोड निरूपणी.
हो लय गोड आहे म्हणले. नवखंड पृथ्वी आहे. नवखंड पृथ्वी असल्यामुळं आपण कुठे आहेत? भरतखंडे, भरतखंडामध्ये आहेत. किंवा त्या खंडाचं नाव काय? आशिया. आपण कोण्या खंडात आहेत? हा, आशिया खंडामध्ये आहेत. आज त्याच्यामुळं तर मुलं बसलेत. भारत पाकिस्तानचा सामना आहे आज. हां बरं, तुम्ही तरी आलात, अनेक जण येतच नाही. लय ना रिटायर झालेच बऱ्याच जणांना आहे. तुम्हाला नाही आता काय सांगावं. चांगला आहे रामायणाचं आहे तुम्हाला गुरुजी महाराज, नाही तर ते सामना लागल्यास इकडे येतच नाहीत. म्हणून हे खंड जरी केले असले तरी इथं अखंड एकंदरीत रामायण होत आहे, म्हणून सार आहे आणि तोच सार तुम्हाला प्राप्त होतोय. तुम्ही धन्यवादाला पात्र आहे.
एका जनार्दना शरण प्रकृती पुरुषा पाणी ग्रहण, श्रीराम सीतेचे लग्न समाधान जीव शिवा.
सगळ्यांना समाधान होणार आहे का? प्रकृती पुरुषा सुलग्न, आणि सुलग्न असल्यामुळं विवाह सोहळ्यामध्ये सगळ्यांना आनंदच आहे की हो. स्मशानभूमीमध्ये काय दुःखच दुःख आहे की. आणि या सोहळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नाथ महाराज म्हणले तुम्हालाही प्राप्त होणार आहे, तुम्ही उपस्थित राहा आणि याचा आनंद घ्या. तो दुसऱ्या अध्यायामध्ये होईल.
स्वस्ति श्री भावार्थ रामायणे बालकांडे एकाकारटिकायां दशरथागमनं नाम एकाविंशोऽध्यायः.
एका कर्णिका.